मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, चालली बघा रानात आता गुरं घेऊन शिना. एक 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 घेऊन जावं म्हणलं. झाले ते आता 4, 4:30, 4 वाजले त्याच. 6 वाजूस तर खाते ती 2-3 तास. शिरवाळचं ऊन लय आहे व, म्हणून शिना उन्हाचं लय आणत आणत नाही. ऊन कमी झाल्यावर मग घेऊन येतोय रानात. काय करायचं बघा, जायचं होतं आज, आज पण राहिलं. आता उद्याच्याला ॲडमिट व्हायचं आहे, परवा दिवशी आहे ऑपरेशन. मग भाऊच म्हणला आता ये येन जा जा राहून दे म्हणला, ये उद्या नाही तर मग परवा दिवशी ये म्हणला, सकाळ सकाळ डायरेक्ट ये पंढरपूरला. बरं म्हणलं मग येते पंढरपुरीच. काय कशावर मन लाग नाही, काय करू वाटत नाही बघा. सगळं ध्यान मन तिकडं लागतंय त्याच्याकडं, त्याचं दुखतंय काय ती मन आहे की इथं सगळं काय धंड इथं पण जीव तिकडं म्हणल्यागत काम झालंय माझं. मग ह्यांना बोलली ही केलं म्हणा, पण परत तीच म्हणायला लागला काय म्हणू नको दाजीला, ग बस ये उद्या, उद्या येऊ वाटलं तरी ये, नाही तर उद्या पण येऊ नको म्हणला, परवा दिवशी ये म्हणला, डायरेक्ट ऑपरेशन आहे त्या दिवशी ये म्हणला, घटी आधीच ये म्हणला. मग परवा दिवशी जाणार आहे बा. काय मस्ती बोलतोय सांगतोय पण काय जीवच कुठं लागणार आहे माझा, कुठं मन लागणार आहे. आता ही चित्रपत्र आणली पाहिजे ती, आपलं काम आहे ही तर केलं पाहिजे का नाही. यांनी लागले तर आता 2 गाया आणायला, म्हणलं आपण म्हैस घेऊन जाऊ, कारण की म्हैस काय करते या गायासनी मारती या, म्हणून तिला आधी आणावं लागतंय. तेव्हा ही असं पाक खातीये खरडून गवात ही आहे ती पाक खातीये. तेव्हा ही लागलीच खायला. काही दगड बघावं लागतंय कुठे ठोकायला, कारण की रान निभार झालंय त्यामुळं कुठे जात नाही आत, एवढ्याच्या खाली जात नाही. दगड बघावं लागतंय. दगड कुठं या दगड गाव ना खोटं ठोकाय गावला. इथं सकाळी ठोकलेली होती. इथं हाय दगड नाही ती रानात आपल्या, त्यामुळे मग बांधाचा ही असं कुठे ठोकायचं म्हणले की मग आणावं लागतं. कुठे चांगली ठोकली तर बरं आहे, नाही तर मग इथं नुसतं हे करून गेलं की मग आपण घरी जास्त मागणं पळतच येते मग, नाही कुठे नीट ठोकली तवर तिकडं घरी लागली बघा गुरु वरडायला. काय एक ताप नाही जीवाला. जित्रा बसले की कुठं जाय येत नाही, या येत नाही. माह्याला तर राहून द्याच, पण हे काय माहिती ते सुखादुखाला पण कुठं जाता येत नाही आणि येता येत नाही. त्याला काय वाटत असेल, मस्ती म्हणला येऊ नको राहून दे, पण आतल्यात त्याला काय वाटलं असेल की आपल्याला एवढा त्रास होऊन आपली बहीण आपल्यापर्यंत आली नाही.
मस्त त्यानं बोलून दाखवलं नाही, पण त्याला आतल्या आत काय तर वाटत असेल का नसेल, पण त्यानं सांगितल्यामुळं मी गप बसली या, काय बोलली नाही ह्यांना. त्यांना तर काय म्हणायचं व. जायचं म्हणले की पैसा पाणी लागतोय, 1500 जवळ लागत्यात आहे, म्हणून मी पण गप बसली. म्हणलं आता एक दोन दिवस गपच बसू म्हणलं, डायरेक्ट म्हणलं सोमवारी नाही तर मंगळवारी जाया येईल म्हणलं दवाखान्यातच. घरी ती म्हणला घरी येऊन तर तू काय करणार आहे का, घरी येऊ नको दवाखान्यातच ये, म्हणून शिना दवाखान्यातच जायचं. आणि आता गुरांपाशी कोण कोण आहे तुम्हाला दाखवती. आली तरी तुम्ही गुरुच सोडताय का? बांधून आली गे उरका म्हैस लागली बडगे मग उर काय कना कना ओंकार पशी देती गाय शांत आहे. ओंकार इकडं घेऊन जा, ह्या इकडं घेऊन जा तू वय. <laughs> ताय इथं काय झालंय व?
काय नाही, ती पाडी तेवढी बांधतोय, दोन राहू दे, ऐकत नाही ती.
कालवाड वय कुठं बांधताय?
हा. यांनी त्या दिवशी असं कातडच गेलं बघा इकडून निघून पळून.
ह्या का इथनं, ह्या का ह्या का ऐकत नाही ती.
ते ऐकत नाही ती. बाट वाक नाही काय नाही.
बघा लगे त्यांचं बोट वाक नाही.
ती हाय कालवाड जाते, त्याला नेतो मी. ती एक गाय आणि ती एक गाय, दोघं जण घेऊन या एक एक जा.
बर कालवाड घेऊन शिना. आणि इथं ताय साहेब आहे ते आमच्या. मी घेते, तू काय घेते? कालवड घेते वय. आणि कालवडानं मारल्यावर कसं वाटेल? हा ए दाद्या उरक, ही सोडून दे मला आधी, ही दी सोडून ग, ही घेऊन जाते, सोड लवकर. आता घरी किती दोनच राहते ती या. ती लय आंबवती ती गुरात मेळ पण ठेवत नाही ती, नुसतं उदळते ती, खात नाही ती, काय नाही ती, म्हणून त्या दोन्हीसनी घरीच ठेवलंय. लागली ती वरडाय बघा कशी, गुरं सोडली म्हणली वरडाय चालू केलंय. आणि आता आभाळ यायला लागलंय बघा, पाऊस तर काय नाही, नुसतं आभाळ येतं या. तर मला एक सांगायचं आहे बरं का, दावा अडकलं. हां मी काय म्हणत होते, मला एक सांगायचं, कमेंट आलती एक आज की तुम्ही जायचं होता ताय काय झालं?
पावल्या काय बर. तिला हाणलं होतं म्या.
आणलं होतं म्हणूनच त्यानं तसं केलं.
पटाय ना इथं.
काय अरे येड्यावानी करता तुम्ही? नीट गुरा.
ओंकार आणलं होतं की.
घेऊन यायचं दावं. पळत जा लवकर, तो ऐकत नाही. जा लवकर. कसं आहे? पट्यानं हाणतोय हा. एवढा छान आहे ती. हा?
ऐक ऐक ना म्हणलं काय करायचं?
एक करा घेऊ. हिंडवायला हे ऐकत नाही, इतकं देतो या. बांधायला लागले ते बघा ही.
मी काय असं बांधतोय?
ही गाय ऐकतच नाही.
घेतली तर सुटून ये.
ऐकतच नाही हो ही गाय. लयच पळती दना दना. तिला नाही येसन. किती वेळा ह्यांना सांगितलं येसन घाला तिला, येसन घाला. ही घरची आपल्या घरचं आहे बरं का कालवाड ही.
आता गाय झाली म्हातारी. आणि आता येसन घालते ती.
आणि त्यामुळं येसन नाही घातली, त्यामुळे ती पळती नुसती उदाळती या. काय म्हणते ती नाही तसं काम तिच्या मागं आपण पण पळायचं आहे का ना?
रानाच्या बाहेर जाते का कुठं?
अहो पण लोकांच्या धानात पिकात गेल्यावर काय करायचं सांगा बरं. तुम्ही एक आज होता म्हणून शिना नसले असल्यावर मी एकटीनं काय करायचं?
आणायचीच नाही ना, जी वडते ती जास्त ती घरनं आणायची.
हे बघा इकडं बांधले ती काय, हे बघा इकडं इकडं लेकरं आहे ती. आणि तिथं तुम्हाला ताई दिसते का तेव्हा तिथं बसली हे बघा पुढं काय चालू आहे ते इलाईन चिंचा. इकडं बांधावं लय गावतात, बांधू नका, खात नाही नीट ती.
आणि तो बी एक गाय न आधी मग आणली तेवढी.
दोन आणली म्या.
हं.
पोरांनी एक एक आणली.
ए
दादू येड्यावनी का करतोय तसा? चपल्या दिल्या ताईला?
ताय आली इलायचीचा खायला, इलायचीच या.
द्या की तिला काढून दोन तीन आकडं गुळमाट लागते तर त्यामुळे येतंय लिकरू. काय नुसतं हाती करतोय. ओंकार माझा बघा की आता उंच झाला या, कसा दिसतोय, मोठा व्हायला लागला है ना.
मग काय खांद्याला लागायला लागलो.
आता पाचवीला जातोय आता, पाचवीला बरं का. आण आ साहेब नव तो का ते साहेब कुठं चालले ते तेव्हा ते टिकाव घेऊन कुठं चाललाय रे दाद्या, कुठं चाललाय?
हम्म.
कोण हो का थांब नाही जी ती जिकडं तिकडं.